नमस्कार. शिक्षण शिकणे ही काळाची गरज आहे. शिक्षण हे अखंडपणे सतत वाहत राहणारी धारा आहे. शिक्षण ही एक अमर्याद गंगा आहे. शिक्षण हे माणसाचा सर्वांगीण विकास करते, माणसाची सर्वांगीण प्रगती करते, माणसाला सर्वोच्च टोकावर नेऊन पोहोचवते. शिक्षणाशिवाय कोणत्याही माणसाचा विकास होणे शक्य नाही. शिक्षणामुळे सर्व माणसाचा विकास होतो, माणसाचा अंधकार दूर होतो, माणसाचं अज्ञान दूर होतं, तसेच माणूस सुशिक्षित होतो, माणूस सुंदर होतो, माणसाला सर्व कळू लागतं, माणसाला शहाणपण येतं, माणसाला समज येते, ते केवळ शिक्षणामुळे. असेही शिक्षण हे खूप महत्त्वपूर्ण आहे, हे अगाध आहे. हे शिक्षण एक वाहत राहणारी धारा आहे. अश असे शिक्षण शिकणे आज काळाची गरज बनलेली आहे, कारण शिक्षणाशिवाय काहीच नाही. ज्याला शिक्षण नाही त्याचं जीवन शून्य आहे, त्याचं जीवन अंधकारमय आहे, त्याचं जीवन अज्ञानमय आहे. म्हणून शिक्षण शिकणे ही काळाची गरज आहे, कारण जो शिक्षण शिकला नाही त्याला कोणतंच काही कळत नाही, कोणतंच काही शहाणपण येत नाही, त्याची प्रगती होत नाही, त्याचा विकास होत नाही. कारण जो अज्ञानी माणूस असतो त्याला कोणत्याच गोष्टी माहीत नसतात. जीवन कसं जगायचं, काय करायचं, काय करायचं या ह्या गोष्टी त्याला काहीच माहीत नसतात. अशा अज्ञानी माणसाला कोणताही माणूस फसवू शकतो, त्याच्या अज्ञानीपणाचा फायदा घेऊ शकतो, त्याच्या मनमोकळेपणाचा, चांगल्यापणाचा फायदा घेऊ शकतो. म्हणून शिक शिक्षण शिकणे हे गरजेचं आहे. कोणतंही शिक क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये शिक्षणाची व्याप्ती वाढलेली आहे, कारण शिक्षण हे आता गरजेचं झालं आहे. शिक्षण हे मूलभूत अंग बनलेलं आहे, कारण शिक्षणाशिवाय कोणती प्रगती होणे शक्य नाही, कोणता विकास होणे शक्य नाही. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे, गरज आहे. कारण शिक्षणामुळे आपल्याला सर्व बाबतीचं ज्ञान मिळतं. वागाव कसं, बोलायचं कसं, व्यवहार कसा करायचा, व्यवसाय कसा करायचा, तसेच जीवन कसं जगायचं. म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये शिक्षण हे गरजेचं झालं आहे. म्हणून कोणतंही काम असो, कोणतंही काम असो या कोणतंही क्षेत्र असो, शिक्षण हे आवश्यक आहे. मनुष्याला शिकणे हे आवश्यक आहे. शिक्षण न शिकणे म्हणजे दगडासारखे पडून राहणे होय. कारण जो शिकतो तो शहाणा होतो, समजदार होतो आणि त्याला सर्व बाबतचं ज्ञान माहीत होतं. आणि जो शिकत नाही या जो अज्ञानी असतो तो तो केवळ निर्जीव दगडाप्रमाणे असतो, तो निर्जीव वस्तूप्रमाणे असतो, कारण त्याला काही माहीत नसतं. त्याला खाणं पिणं आणि काम करणं एवढंच माहीत राहतं. परंतु त्याला पुढचा विकास, त्याला आपल्या आपल्या मनाचा, आपल्या ज्ञानाचा, आपल्या बुद्धीचा विकास त्याला करता येत नाही. त्याच्याजवळ खूप कला असते, त्याच्याजवळ खूप कला असते, त्याच्याजवळ बुद्धी असते, त्याच्याजवळ ज्ञान असते, परंतु या ज्ञानाचा, या बुद्धीचा, या कलेचा त्याला उपयोग घेता येत नाही. त्याला उपयोग घेता येत नाही, कारण त्यालाही माहीत नसतं की त्याच्याजवळ किती कला आहे, त्याच्याजवळ किती ज्ञान आहे, त्याच्याजवळ किती बुद्धी आहे. हे केवळ त्याच्या अज्ञानीपणामुळं, कारण तो अज्ञानी असतो. म्हणून त्याच्याजवळ कोणते गुण आहेत, त्याच्याजवळ कोणती कला आहे, त्याच्याजवळ कोणती बुद्धी आहे हे त्यालासुद्धा माहीत नसतं. म्हणून हे केवळ होतं अज्ञानामुळे, त्याने शिक्षण न घेतल्यामुळे, कारण तो झोपेतच असतो. म्हणून त्याने जर शिक्षण घेतलं तर त्याच्या कला बाहेर पडतात, त्याची त्याच्या बुद्धीचा विकास होतो, त्याच्या ज्ञानाचा विकास होतो. आणि त्यालाही माहीत होतं की माझ्याजवळ किती ज्ञान आहे, मला किती माहीत आहे, मी किती हुशार आहे, परंतु आतापर्यंत मी अज्ञानी होतो आणि मला हे काही माहीत नव्हतं. परंतु मी आता जसं शिकायला लागलो तसं मला गोष्टी कळू लागल्या आहेत, मला शहाणपण येऊ लागलं आहे, मला हे जग समजायला लागलं आहे, मला हे समाज समजायला लागला आहे, मला एक क्षेत्र समजायला लागलं आहे, मला लोकं समजायला लागले आहेत. म्हणून कसं वागावं, कसं बोलावं, काय करावं, जीवन कसं जगावं, या सगळ्या गोष्टी मला कळू लागल्या आहेत. याचं त्याला ज्ञान होतं. म्हणून शिक्षण ही गरज आहे, काळाची गरज आहे. शिक्षण शिकणे ही काळाची गरज आहे. म्हणून शिक्षण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, कारण शिक्षण हे माणसाला यशाच्या सर्वोच्च टोकावर नेऊन पोहोचवते. म्हणून शिक्षण शिकणे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. समजा कोणतंही एखादा एखाद्या कोण कोणतंही काम करायचं असेल, या कुठेही आपल्याला जायचं असेल, या कुठेही फिरायचं असेल, जायचं असेल, काही करायचं असेल, काही करायचं असेल तर तिथे शिक्षणाची गरज पडते. समजा कोणाचंही काम असो, चांभाराचं काम असो, चांभाराच्या आता तुम्ही म्हणसाल की जो चपला शिवतो त्याला शिक्षणाची काय गरज, परंतु त्यालासुद्धा शिक्षणाची गरज असते, कारण त्याला हिशोब करावा लागतो आणि तिथे त्याचं शिक्षण येतं. म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये शिक्षण आहे. सुताराला सुद्धा शिक्षण पाहिजे असतं, कामगाराला सुद्धा शिक्षण पाहिजे असतं, शेतकऱ्याला सुद्धा शिक्षण पाहिजे असतं. म्हणून सर्व लोकांना शिक्षणाची गरज असते. कोणतं कोणताही माणूस छोटा मोठा नसतो, तर कोणताही माणूस त्याच्या कर्तव्याने, त्याच्या गुणाने, त्याच्या कार्याने छोटा आणि मोठा असतो. आणि प्रत्येक माणूस त्याच्या कार्याने, त्याच्या गुणाने, त्याच्या वागणुकीने, त्याच्या वर्तनाने, त्याच्या ज्ञानाने मोठा होत असतो, मोठा होत असतो. म्हणून शिक्षण हे माणसाला सुंदर बनवते, शिक्षण हे माणसाला सुंदरपण देते, शिक्षण हे माणसाला चांगलं जीवन देते, शिक्षण हे माणसाला सर्वोच्च टोकावर नेऊन पोहोचवते, शिक्षण हे माणसाचा सर्वांगीण विकास करते, शिक्षण हे माणसाचा शारीरिक, मानसिक, राजकीय शैक्षणिक सर्व विकास शिक्षण करते. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वपूर्ण आहे. शिक्षणाचं महत्त्व फार आहे, अगाध आहे. म्हणून मित्रांनो, शिक्षण शिका, आपल्या मुलांनाही शिकवा आणि तुम्हीही शिक्षण शिका. आणि शिक्षण हे केव्हाही शिकता येतं. असं नाही की आता वय झालंय, मी शिकू शकत नाही, तसं नाही. शिक्षण केव्हाही शिकता येतं, शिक्षण केव्हाही घेता येतं आणि आपली प्रगती, आपला विकास केव्हाही करता येतो. शिक्षण हे कधी मर्याद आपलं शिक्षण हे कधी मर्यादित नसतं, या शिक्षण हे कधी संकुचित नसतं, या शिक्षण हे कधी संपत नसतं. तर शिक्षण हे केव्हाही घेता येतं, त्याला वयाची मर्यादा नसते, त्याला कशाचीच मर्यादा नसते. कारण शिक्षण ही अखंड वाहत राहणारी धारा आहे. शिक्षण ही सतत वाहत राहणारी चिंगारी आहे. म्हणून शिक्षण हे माणसाला आप माणसाचं जीवन विकसित करते, माणसाला ज्ञानी बनवते. म्हणून शिक्षण केव्हाही शिकता येते. म्हणून जवान असो, म्हातारा असो या लहान असो, शिक्षण केव्हाही शिकता येतं. फक्त माणसाची शिकण्याची तयारी पाहिजे, माणसाची शिकण्याची जिद्द पाहिजे, माणसाला शिकण्याची आवड पाहिजे, माणसाची तयारी पाहिजे, माणसाचा स्वतःवर आत्मविश्वास पाहिजे, माणसाला ध्येय ध्यास पाहिजे, माणसाला ध्येय ध्यास पाहिजे, जाणीव पाहिजे, त्याची कर्तव्य जबाबदारी त्या निभावली पाहिजे, तर त्याला शिक्षण चांगल्या प्रकारे घेता येतं आणि त्या त्याचा विकास त्याला करता येतो. म्हणून शिक्षण हे केव्हाही घेता येतं. म्हणून असा गैरसमज काढून टाका की माझं आता वय झालं आहे, मी म्हातारा झालो आहे, मी कसं शिकू, तसं नाही. तर शिक्षण मरेपर्यंत शिकता येतं, कारण शिक्षण ही सतत वाहत राहणारी धारा आहे. माणूस संपेल, काळ बदलेल, युग बदलेल, या कोणतीही उलथापालथ होईल या काहीही होईल, परंतु शिक्षणाची वाहती धारा कधीच संपत नसते, तर ती अखंडपणे वाहतच राहते. म्हणून शिक्षण केव्हाही घेता येतं. शिक्षणाला मर्यादा नसतात, शिक्षणाला बंधन नसते. शिक्षण हे स्वतंत्रपणे मोकळं आहे. म्हणून शिक्षण केव्हाही शिकता येतं, केव्हाही घेता येतं. परंतु चांगलं शिक्षण घेणे गरजेचं आहे, सुशिक्षित होणे गरजेचं आहे. नुसतं शिकणे काही कामाचं नाही. शिक्षण शिक्षण हे माणसाचा सर्वांगीण प्रगती करते, सर्वांगीण विकास करते. म्हणून चांगलं शिक्षण असलं पाहिजे, दर्जेदार शिक्षण असलं पाहिजे, उत्तम शिक्षण असलं पाहिजे. चांगलं दर्जेदार उत्तम शिक्षण असले तरच माणसाचा विकास, माणसाची प्रगती होते. म्हणून शिक्षण हे दर्जेदार, उत्तम, चांगलं असलं पाहिजे. कारण शिक्षणा शिक्षणामुळेच माणसाचा माणसाची प्रगती होते. शिक्षणामुळेच लोकांचा, समाजाचा, देशाचा विकास होत असतो. शिक्षणामुळेच देश पुढे जात असतो. शिक्षणामुळेच नीतिमूल्ये, तत्व सम लक्षात येतात आणि शिक्षणामुळेच इतर जगात काय चाललं आहे, समाजात काय चाललं आहे, दुसरीकडं काय चाललं आहे, आपल्यात काय कमी आहे, आपल्यात काय कमी आहे, हे सर्व गोष्टी शिक्षणामुळे कळतात. हे सर्व गोष्टी शिक्षणामुळे करतात. मी कोणती चूक करतो, मी कसं वागतो, मी का बोलतो, मी कसं बोलतो, मी कोणासोबत कसं वागतो, माझा व्यवहार कसा, माझा व्यवसाय कसा, माझा व्यवसाय कसा, मला किती बुद्धी आहे, मला किती ज्ञान आहे, माझ्या अंगात कोणत्या कोणत्या कला आहेत, या हे सर्व केवळ शिक्षणामुळे कळतं. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे.
शिक आणि केवळ शिक्षण हे पैशासाठी शिकणे हे हे चुकीचं आहे. म्हणून शिक्षण शिकायचं तर स्वतःला सुधारण्यासाठी, स्वतःची प्रगती करण्यासाठी, स्वतःचा विकास करण्यासाठी, स्वतःची नीतिमूल्ये सुधारण्यासाठी आणि सर्वाची स्वतःची सर्वांगीण म्हणजे अंतरंगाची ज्ञानाचा, बुद्धीचा विकास करण्यासाठी शिक्षण शिकायचं असतं. केवळ पैसा मिळवण्यासाठी या केवळ मान मिळवण्यासाठी या केवळ मोठ्या मोठेपणा मिळवण्यासाठी शिकायचं नसतं. कारण शिक्षणामधून अनेक समाजसुधारक घडत असतात, शिक्षणामधून अनेक चांगले नागरिक घडत असतात, शिक्षणामधून शिक्षणामधून अनेक चांगले शिपाई घडत असतात, शिक्षणा शिक्षणातून अनेक शूरवीर घडत असतात, शिक्षणातून अनेक ज्ञानी शास्त्रज्ञ घडत असतात, शिक्षणातून अनेक असे पारंगत लोक घडत असतात. म्हणून शिक्षण हे अमर्याद असतं, शिक्षण हे शिक्षण हे आवश्यक असतं. म्हणून शिक्षण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि शिक्षण शिका. किती जरी अडचण असली, किती जरी समस्या असली तरी शिक्षण शिकणं आवश्यक आहे. कारण अज्ञानी माणसाला कोणी फसवू शकतं, अज्ञानी माणसाला काही समजत नसतं आणि अज्ञानी माणसाला पुढचा विकास, पुढची प्रगती करता येत नसते. त्याच्यात किती जरी कला असल्या, त्याला किती जरी बुद्धी असली, त्याला किती जरी ज्ञान असलं तरी त्याला आपल्या स्वतःचा विकास करता येत नाही, त्याला आपली प्रगती करता येत नाही, त्याला आपला विकास करता येत नाही. कारण हे केवळ त्याच्या अंधकारामुळं, त्याच्या अज्ञानामुळं, त्याच्या अज्ञानामुळं. आणि म्हणून त्याच्या कला तशाच मातीत मिसळतात, त्याची बुद्धी तशीच मातीत मिसळते, त्याचं ज्ञान तसंच मातीत मिसळते, त्याचा उपयोग होत नाही, त्याचा उपयोग करता येत नाही. कारण प्रत्येक माणसामध्ये चांगले गुण असतात, प्रत्येक माणसाला बुद्धी असते, प्रत्येक माणसाला ज्ञान असते, प्रत्येक माणसाच्या अंगामध्ये काही ना काहीतरी कला असते. मग कोणताही माणूस असो, जगातला कोणताही माणूस असो, त्या माणसामध्ये काहीतरी चांगले गुण असतात आणि प्रत्येक माणसामध्ये काहीतरी कला असते, काहीतरी कला गुण असतात. म्हणून या कलांचा उपयोग झाला पाहिजे, या सर्व कलांचा उपयोग झाला पाहिजे, या सर्व बुद्धीचा, ज्ञानाचा, गुणांचा उपयोग झाला पाहिजे. म्हणून प्रत्येक माणसानं जर शिकायचा प्रयत्न केला, प्रत्येक माणसानं जर शिकण्याची जिद्द ठेवली, प्रत्येक माणसानं जर शिकण्याची आवड गोडी ठेवली, इच्छा तयारी ठेवली तर सर्व जग सुशिक्षित होईल. कोणीही अडाणी अज्ञानी राहणार नाही, कोणी अडाणी अज्ञानी राहणार नाही आणि कोणावरही अत्याचार होणार नाही, कोणावरही अन्याय होणार नाही आणि कोणीला कोणीही कोणाला फसवू शकणार नाही, कोणी कोणाचा गैरफायदा घेऊ शकणार नाही, कोणी कोणाची मजाक उडव उडवू शकणार नाही आणि कोणी कोणाच्या परिस्थितीवर स्थितीवर हसू शकणार नाही. म्हणून सर्व जग सर्व जग हे सुशिक्षित झालं पाहिजे, सर्व जग हे शिक्षणमय झालं पाहिजे. म्हणून प्रत्येकाचा विकास झाला पाहिजे. कोणताही धर्म असो या कोणत्याही जातीचा असो, प्रत्येकांचा विकास झालाच पाहिजे, प्रत्येकांची प्रगती झालीच पाहिजे आणि प्रत्येकजण सुधारलाच पाहिजे. म्हणून शिक्षण शिकणे गरजेचं आहे, सर्व जग शिकणे आवश्यक आहे. म्हणून शिक्षणात क्रांती होणे आवश्यक आहे, शिक्षणात क्रांती होणे आवश्यक आहे, शिक्षणात बदल होणे आवश्यक आहे, परिवर्तन होणे आवश्यक आहे, चांगलं उच्च दर्जाचे शिक्षण येणे आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक प्रत्येकांनी जागृत होणे आवश्यक आहे. प्रत्येकाने आपल्या मनाला जागृत करणे आवश्यक आहे. प्रत्येकांनी प्रत्येकांनी जागृत होणे आवश्यक आहे आणि प्रत्येकाने आपला विकास करणे आवश्यक आहे. मग जगातला कोणीही असो, जगातला कोणीही असो, प्रत्येकाने आपला विकास करणे गरजेचं आहे, आपली प्रगती करणे गरजेचं आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या मनातले गैरसमज काढून टाकावे, मनातला गैर संकोचपणा काढून टाकावे. म्हणून म्हणून त्याने शिकला पाहिजे, त्यांनी प्रगती आपली केली पाहिजे. कारण लक्षात ठेवावं की प्रत्येक माणसामध्ये काहीतरी चांगले गुण असतात, प्रत्येक माणसात काहीतरी कला असते. प्रत्येक माणूस, जगातला कोणताही माणूस असो, त्याच्यामध्ये काहीतरी चांगले गुण असतात, त्याच्यात कला असते. म्हणून कोणीही कोणाला कमी समजू नये आणि कोणीही स्वतःला कमी समजू नये आणि कोणीही गैरसमज हे काढून टाकावेत, मनातले संकोचपणा काढून टाकावात आणि केव्हाही शिक्षण घेता येतं आणि शिकता येतं. म्हणून सर्व जग हे सुशिक्षित झालं पाहिजे, सर्व जग हे सुधारलं पाहिजे, सर्व जगाची प्रगती झाली पाहिजे. मग मुलगा असो या मुलगी असो, कोणती जात असो, कोणताही धर्म असो, सर्वांनी शिक्षण घेतलंच पाहिजे. सर्वांना शिक्षणाचा अधिकार आहे, सर्वांना शिक्षणाचा हक्क आहे. म्हणून सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि सर्व जग हे सुधारित झालं पाहिजे, सर्व जग हे शिक्षणमय झालं पाहिजे, सर्व जगांनी शिक्षण घेतलं पाहिजे. म्हणून सर्वांना शिक्षणाचा हक्क आहे, सर्वांना शिक्षणाचा अधिकार आहे. म्हणून सर्वांनी हे शिक्षण घेतलंच पाहिजे. म्हणून आजपासून निश्चय करा, आजपासून ठरवा की मी शिक शिक्षण घेईलच, मी शिकलच, मग मग मी शिकलच आणि माझी प्रगती करीलच. मी अज्ञानी राहणार नाही, मी अडाणी राहणार नाही, मी माझा माझा अंधकार मी दूर करेल, असे प्रत्येकाने शपथ घ्या आणि शिक्षण शिका आणि निश्चय आणि जिद्द ठेवा आणि शिक्षण शिका, शिक्षण शिका. कारण शिक्षणाशिवाय कोणाचीही प्रगती होणार नाही, शिक्षणाशिवाय जगातल्या कोणाचीही प्रगती होतच नाही. आणि म्हणून जर तुम्ही शिकला तर तुमच्या तुमच्यावर कोणता अत्याचार होणार नाही, तुमची फसवणूक होणार नाही, तुमची लुबाडणूक होणार नाही, तुम्हाला शहाणपण येईल, तुम्हाला समज येईल. म्हणून तुम्हाला कोणीही फसवू शकणार नाही. तुम्हाला सर्व जगात काय चाललंय, समाजात काय चाललंय, इतर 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 जगामध्ये काय चाललंय हे सर्व कळल, बसल्या की कळल. म्हणून तुम्ही शिक्षण शिका, ज्ञानी व्हा, अनेक अनेक पुस्तकं वाचा. कारण पुस प्रत्येक पुस्तक हे चांगलं असतं. कोणत्याही लेखकानं लिहो, कोणत्याही कवीनं लिहो, या कविता, लेख, सर्व काही पुस्तकं हे चांगले असतात. प्रत्येक पुस्तकात काही ना काही चांगले गुण असतात आणि प्रत्येक पुस्तकात चांगलं सांगलेलं असतं. आणि म्हणून सर्वांनी पुस्तके वाचलीच पाहिजे, कारण ह्या पुस्तकातून खूप ज्ञान मिळतं, पुस्तकातून खूप ज्ञान मिळतं आणि पुस्तकातून तुम्हाला शहाणपणाची समज मिळते आणि सर्व बाबीची माहिती पुस्तकातून मिळत असते. म्हणून पुस्तकं वाचण्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल, ज्ञान घ्यावे लागेल. म्हणून तुम्ही जर जिद्द ठेवली, तुम्ही जर चिकाटी ठेवली, तुम्ही आवड ठेवली, तुम्ही गोडी ठेवली, तुम्ही इच्छा तयारी ठेवली, तुम्ही स्वतःवर आत्मविश्वास ठेवला, तुम्ही ध्येय ठेवलं, जाणीव ठेवली, तुम्ही चांगला उद्देश ठेवला, तुम्ही ध्यास ठेवला ध्यास ठेवला तर तुम्ही शिक्षण अवश्य शिकू शकशाल आणि तत्त्वज्ञानी महातत्त्वज्ञानी बनसाल. तत्त्वज्ञानी महातत्त्वज्ञानी, तुम्हाला जे पाहिजे, तुमचे ध्येय आहे, जे ध्येय आहे, जे जे तुम्हाला व्हायचं आहे तुम्ही होऊ शकाल. फक्त शिक्षण शिकण्याची तयारी ठेवा. म्हणून मित्रांनो, शिक्षण शिका, कोणीही अडाणी राहू नका.
कोणी अडाणी राहू नका, कारण शिक्षण ही काळाची गरज आहे. शिक्षण शिकणे आवश्यक आहे. अशा प्रकारे शिक्षण ही काळाची गरज आहे हा विषय आपण पाहिला. हा विषय शिक्षण शिकणे ही काळाची गरज आहे. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, सर्वांना पाठवा. सर्वांना शिक्षण शिकणे गरजेचं आहे, म्हणून सर्वांना हे माझा हा व्हिडिओ केलेला मी सर्वांना पाठवा, सर्वांना शेअर करा. कोणीही असो, सर्वांना शेअर करा. प्लीज हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.